शिळ्या कडीला ऊत कशाला? अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ. येवला दौऱ्यावर आलेले अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना तुम्ही लोकसभेवर जाण्यासाठी इच्छुक होते या पत्रकारांच्या प्रश्नावर मिश्किल टिप्पणी करत शिळ्या कडीला ऊत कशाला आणता अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात व्यक्त केली. तुमची इच्छा आहे का असा प्रतिप्रश्न पत्रकारांना करत मी येवल्यातील लोकांना एकदा विचारून बघतो आणि निर्णय घेतो अशी कोपरखळीही त्यांनी लगावली. भुजबळ on advocate Nikam. Ujjwal Nikam हे खासदार होणार असले तरी त्यांच्या वकिलीवर कुठलाही परिणाम होणार नसल्याचे मंत्री भुजबळ म्हणाले. यापूर्वी देखील अनेक वकील वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊनही आपली वकिली करतच आहेत. राम जेठमलानी हे त्याचे उत्तम उदाहरण असून उज्ज्वल निकम हे खासदार झाले तरी त्यांच्या वकिलीला अडचण नसल्याचा विश्वास भुजबळ यांनी व्यक्त केला.
जे बीडमध्ये जे हत्या घडली होती.
बीड हत्याकांड, सरपंच हत्याकांड.
हां, बीडचे काय झालं त्याचं?
तर त्याचे वकील म्हणून त्यांची नियुक्ती केलेली होती, त्याचा काही परिणाम होईल का जर कधी ते खासदार झाले?
अनेक लोक जे आहेत खासदार होतात, पण त्यांच्या वकील चालूच असतात ना, त्यांचे उद्योगधंदे चालूच असतात. अनेक सिने स्टार तिकडे गेलेले आहेत, सिनेमामध्ये काम करतच असतात. राम जेठमलानीसारखे मोठे मोठे वकील तिथे जातात, बाहेर जे आहेत ते वकिली करतच होते. त्यांच्या वकिलीला कुठलाही बाधा नाही.
साहेब,
जर तरचा प्रश्न आहे पुढे.
Thanks.
धन्यवाद. हां, असं आहे की ज्या वेळेला एखादा मोठा खर्च आपल्या घरामध्ये वाढतो, त्या नेहमीचे जे आपले इतर खर्च जे आहेत ते आपण थोडंसं मागे पुढे मागे पुढे करतो, सगळ्यांना पैसे मिळतात. आणि लाडक्या बहिणींचे पैसेसुद्धा लाडक्या भावांच्या घरातही एका अर्थाने गेलेत की नाही? तर ते आमच्या बहिणी सगळे पैसे घेऊन बाहेर उडून तर नाही टाकत, त्या बिचाऱ्या घरामध्येच वापरणार. असं काय करताय?
साहेब, तुम्ही आता असं म्हणताय की या योजनांचा खर्च मागं पुढे झाला, मग कुठेतरी लाडक्या बहिणी योजनेचा तिजोरीवर भार पडला आहे.
100%. ते लपवायचं काय? अहो, 44 1-2 हजार कोटी रुपये की 500 कोटी रुपये बाजूला झाले आणि एकाच वेळेला झाले तर ठीक आहे. दरवर्षी सर 44-45 हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी, तर इतर खर्चांवर जे आहे ताण येणारच आहे. तुमच्या घरामध्ये सुद्धा जर तुमचं एक विशिष्ट उत्पन्न आहे का 30,000 का 40,000 रुपये, आणि एकदम 20,000चा काय दुसरा एक फटका बसला, काय आजारपणाचा आहे, लग्नाचा आहे, शिक्षणाचा आहे, काय असेल, तर आपण इतर खर्चाच्या बाबतीमध्ये मागे पुढे करतोच ना.
साहेब, सरकारी वकील काय बदल होतो एक कालांतराने बघू आणि अशा चर्चा पण आल्या आहेत की जयंत पाटील भाजपच्या वाटेवर आहेत.
असं आहे ना, आता भाजपसुद्धा जे आहे त्यांच्या नियमाप्रमाणे वर्ष 2 वर्षानंतर जे आहे हे अध्यक्ष वगैरे बदलणं वगैरे, अगदी नड्डा साहेबांनासुद्धा बदलण्याच्या बाबतीमध्ये आपण ऐकतो एक ठराविक एक वेळ झाला. तसं प्रत्येक पक्षाचं आहे ना, वेगवेगळ्या लोकांना संधी देत असतात. आता जयंत पाटीलसुद्धा म्हणतात की मला तर 7 वर्ष झाले, तर इतरांना आपण संधी देऊया, म्हणून त्यांनी जी आहे ती जागा खाली केली असेल.
साहेब, ज्या
भीतीपोटी केली असेल.
असं आहे, कोणाचा लोकसंग्रह वाढला आणि कोणाचा कमी झाला याचं बॅरोमीटर जे आहे मोजमाप ही निवडणूक आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये कळेल ना खरोखरच कोण पुढे जात आहे, कोण मागे राहत आहे.
साहेब, जयंत पाटील
त्याकडेला ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुम्हाला? हां, का तुमची इच्छा आहे? मी बघतो लोक आता म्हणाले जर येवल्याचे किंवा जावा तर जाऊ, जरा विचारून पाहतो सगळ्यांना.
साहेब, शेवटचा प्रश्न.
पॉलिसी आहे उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ज्या पॉलिसीज ज्या आहेत सर्वसंमतीने घेतात. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे, अजून वेगवेगळ्या लोकांचे, शेतकऱ्यांचे, यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहेत. आता शासन हा पैसा जो आहे तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतं ना, आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर मिळून ते हातमिळवणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागतील, तरच ते पैसे येतील. आणि ते पैसे आले तरच मागचे जे काही मग लाडकी बहीण योजना असेल किंवा मग शिवभोजन असेल किंवा मग सारथी, बार्टी, महाज्योती या सगळ्यांना जे आहे विद्यार्थ्यांना पैसे द्यायचे असतील, शेतकऱ्यांना पैसे द्यायचे असतील, हे सगळे जे आहेत कधी येतील? खर्च तर हा होतो आहे, पण इन्कम तर वाढलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने जर सगळ्यांनी मिळून जर निर्णय घेतला असेल, अर्थात अजितदादा त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्या खात्याचा कारभारच जो आहे हा टॅक्स जास्तीत जास्त गोळा करणं आणि लोकांना खर्चायला देणे ते पैसे, त्याप्रमाणे ते अध्यक्ष होणं हे स्वाभाविक आहे. पण तिथे सर्व पक्ष, म्हणजे इतर पक्षाचे सुद्धा लोक आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना न्याय मिळणार आहे त्याच्यात.
साहेब, उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेची खासदारकी मिळाली आहे.
चांगली गोष्ट आहे ना, अभिनंदन त्यांचं मनापासून. त्यासाठी जे त्यांनी आपलं संपूर्ण कौशल्य जे आहे वकिलीचं पणाला लावलेला, कसाबसारखी केस असेल किंवा दुसरी कुठली केस असेल, ती पूर्णपणे अतिशय यशस्वीरित्या ते लढले आहे. आणि ज्या ज्या वेळेला असे काही प्रकार घडतात, खुणाचे, याचे त्याचे अत्याचार, तेव्हा पब्लिकमधून डिमांड येते की आम्हाला हे वकील पाहिजे. एवढा विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे जनतेमध्ये.
साहेब, आपण आता असं बोललो की पब्लिक.